राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्यावर टीका करत असताना स्वतःची राजकीय उंची तपासावी अन्यथा त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल जिल्हा अध्यक्ष माननीय नगरसेवक आयुभाई पारघीर यांनी दिला आहे लोकनेते कैलासवासी राजारामबापू पाटील यांचा राजकीय वारसा लाभलेले आमदार जयंत पाटील साहेबांना पूर्ण महाराष्ट्र एक अभ्यासू एक जनता व संवेदनशील नेता म्हणून ओळखतो लोकनेते कलासवासी राजाराम बापू यांनी लावलेल्या रोपट्याला त्यांनी आपल्या कर्तृत्वाची उंची जोडून कितीतरी मोठं केलं आहे या माध्यमातून चाळीस वर्षात संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जाळे गेले आहे हजारो लोक त्याचा फायदा घेत अर्थ व नियोजन तसेच गृह ग्रामविकास अशी कितीतरी खाती प्रभावीपणे हाताळली आहेत तळागाळातील लोकांसाठी अहोरात्र झटली आहेत यावेळी बोलताना माननीय नगरसेवक आयुभाई पारगीर म्हणाले ज्यांचं कर्तृत्व शून्य ज्यांनी ईम ई व्ही एम, एम सहाय्याने निवडून येऊन आमदारकी मिळवली आहे हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक लढवून दाखवावी एकोणीसशे पंच्याऐंशीला ते चढ्या ओढ्या करत होते तेव्हा आमदार जयंत पाटील साहेब वाळव्यातील इंचन इंच इंसा जमीन ओलिताखाली येण्यासाठी प्रयत्न करत होते आरोग्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातल्या हजारो रुग्णांना त्यांनी मदत केली आहे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून काही प्रायव्हेट ट्रस्टच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी त्यांनी मिळवून दिला आहे इथून पुढच्या काळामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आपली राजकीय उंची तपासावी आमदार जयंत पाटील साहेबांच्या बद्दल तोंड सांभाळून बोलावे बोलताना भान ठेवावे हवे तर आपल्या नेत्याला विचारून बोलावे उगाच उंटाच्या पृष्ठभागाचा मुका घ्यायचा प्रयत्न करू नका नाही तर त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देण्यात येईल माननीय नगरसेवक जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली अल्पसंख्याक मीडिया इथे उपस्थित राहिल्याबद्दल प्राथमिकता आपलं मी स्वागत करतो आमचे नेते प्रांताचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रांताचे अध्यक्ष आठ वेळा ज्यांनी आमदारकी भूषविली त्यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर हे वारंवार टीका करताय आमची त्यांना विनंती आहे ज्या मतदारसंघात तुम्ही निवडून आलाय त्याच्या भविष्यासाठी तिथं काय करता येईल त्यांनी त्यांच्या मतदारसंघात लक्ष घालावा अहो तुम्ही ज्या मतदारसंघात निवडून आलाय जलसंपदा मंत्री असताना त्या मतदारसंघात पाणी कोणी दिलं ह्याची चौकशी त्यांनी मतदारांकडून करावी आमच्या नेत्यावर टीका करण्यात काय अर्थ नाही कुणाला तरी खुश करण्यासाठी तुम्ही हे करत आहात ज्यावेळी ज्या वयात एकोणीसशे पंच्याऐंशी साली तुम्ही चड्डी चड्डीओली ओलिक, करत होता त्यावेळी पूर्ण तालुक्यात इंच ना इंच इंचल जमीन कशी पाणी त्या जमिनीत येईल ह्याचा विचार ह्याचा प्रयत्न हे काम त्यांनी लावले साहेबांची दूरदृष्टी साहेबांचे सहकारमध्ये जाळे एवढे मोठे आहेत हजारो युवक त्यांना रोजगार उपलब्ध करून दिली अशी एखादी कुठेतरी तुम्ही संस्था वगैरे करा त्यामध्ये तरुणांना काहीतरी रोजगार मिळू शकेल उगाच वट सूट जयंत पाटील असं जयंत पाटील तसंच कशाला तुम्हाला काय बुद्धी तुमची चालती साहेब मी पक्षाच्या वतीने एक जिल्हाध्यक्ष म्हणून इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या भाषेत तुम्हाला आम्ही उत्तर देऊ उगाच उन त्याच्या पृष्ठभागाला मुका घ्यायचा प्रयत्न करू नका हात लावायचा प्रयत्न करू नका माझी इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आव्हान आहे की तुम्ही जयंत पाटील साहेबांच्या वरती हे टीका करणं थांबवावं कैलास वर्षी राजारामबाबू पाटील यांनी रोट्ट लावलेलं होत जयंत पाटील साहेबांनी आपल्या कर्तृत्वाची उंची जोडून कितीतरी मोठं केलं या माध्यमातून चाळीस वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जाळे विणलेले आहेत हजारो लोक त्याचा फायदा घेत आहेत तुम्ही ह्या गोष्टीकडे बघा आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही हे उठा ठेव करताय बंद करा जयंत पाटील साहेब कोण आहेत हे तुमच्या नेत्यांना तुम्ही विचारा तुम्ही ज्या मतदारसंघातून तुम निवडून आलाय त्या सगळ्या ईव्हीएमचे घोटाळे करून तुम्ही निवडून आलाय तुमच्या दम असेल तर राजीनामा देऊन परत बॅलेट पेपरवर इलेक्शन लावा आणि निवडून येऊन दाखवा या माध्यमात माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला मी आव्हान देतो इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्या नेत्यावर टीका हो करणं थांबवा नाहीतर आपल्याला आम्ही जसाच तसे उत्तर देऊ